नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कल्याण विधानसभा संघटक किशोरभाई शुक्ला यांनी स्वखर्चाने इंदिरानगर नांदप रोड रस्त्याच्या दुतर्फा स्वखर्चाने स्वच्छता आणि पर्यावरणपूरक वृक्षारोपण केलंय. यामध्ये प्रामुख्याने वड, पिंपळ, भेंडी, लिंब इत्यादी शेकडो झाडांचा समावेश आहे. यावेळी कल्याण डोंबिवली महानगरपालिका अप्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील, आरोग्य निरीक्षक मोहनीश गडे, सहाय्यक आरोग्य निरीक्षक अक्षय कराळे, महानगरपालिका कर्मचारी तसेच शिवसेना शाखा प्रमुख संतोष पवार, ज्ञानेश्वर मढवी, शिवसेना पदाधिकारी शनी अंभोरे, शिवमिलन आणि पत्रकार उपस्थित होते. यावेळी सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी बोलताना किशोरभाई शुक्ला यांनी राबवलेल्या वृक्षारोपण कार्यक्रमाचे तोंड भरून कौतुक करीत असेच उपक्रम जेव्हा जेव्हा राबवले जातील त्या त्या वेळेस केडीएमसी कडून नेहमीच सहकार्य केले जाईल असे सांगितले.
आता नांदप रोडला किशोर शुक्ला आणि महापालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने हे वृक्षारोपणाचा कार्यक्रम फार अतिशय चांगला झालेला आहे. आणि विशेष म्हणजे नुसतं वृक्षारोपण होत नाही, तर त्याची जोपासनासुद्धा केली जाते आणि त्याची वाढीसाठी कंटिन्यू त्यावर लक्ष ठेवलं जातं. नाहीतर काही ठिकाणी कसं होतं की फक्त वृक्षारोपण झालं की परत चार सहा महिन्यांची झाडं मेली आहेत किंवा पडली आहेत असं निदर्शन येतं. परंतु ह्यांनी जी झाडं लावली त्यांनी अगोदरची याच्यापूर्वीची ती पण आता चांगली व्यवस्थित आहे आणि याच्यामुळे पर्यावरणाचा समतोल राखला जाऊ शकतो. असंच काम त्याच्यापुढे पण त्यांनी करावं. महापालिका त्यांना नेहमी सहकार्य करेल.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.